केंद्र सरकारने आणलेले waqf board सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस हे सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय. वक्फ संपत्तीच्या व्यवस्थापनात सुधारणा करण्याचा या विधेयकाचा उद्देश आहे. या विधेयकावरून काय एवढं वादंग उठलं आहे? काय आहे नेमकं waqf board, हे आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वर्षा बसमारे, मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वक्फ संपत्ती म्हणजे मुस्लिम समुदायाने धार्मिक, शैक्षणिक किंवा सामाजिक कार्यासाठी दिलेली देणगी. भारतामध्ये वक्फ संपत्ती व्यवस्थापन वक्फ अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत केले जाते. या अधिनियमाने केंद्र किंवा वक्फ परिषद राज्य वक्फ बोर्डाची व्यवस्थापना केली आहे. पण वक्फ बोर्डाकडे जमा होणाऱ्या देणग्यांच्या व्यवस्थापनात गोंधळ असल्याचं अनेक तक्रारीत जाणून आलं. वक्फ बोर्डाकडे जमा झालेल्या निधीत पारदर्शकता नसल्याचा आरोप वारंवार झाल्याने केंद्र सरकारला या विधेयकात सुधारणा करण्याची गरज वाटली आहे. म्हणून waqf board सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस हे आणलं जात आहे. या विधेयकामुळे वक्फ बोर्डाच्या संपत्ती व्यवस्थापनात अधिक पारदर्शकता येणार आहे असा दावा देखील केला जातोय. एखादा वक्फ बोर्डाच्या व्यवस्थापनात गैरप्रकार किंवा वक्फ बोर्डाकडून जमिनीवर अतिक्रमण झाले तर त्वरित कारवाई करण्याची तरतूद या नव्या कायद्यात करण्यात आली आहे. केंद्रीय वक्फ परिषद किंवा राज्य वक्फ बोर्डामधील समन्वय सुधारण्यासाठी काही तरतुदी देखील करण्यात आल्या. भ्रष्टाचार आणि गैरव्यवस्थापन टाळण्यासाठी विधेयकात लेखी परीक्षण आणि आर्थिक खुलाशांबाबत कडक तरतुदी देखील करण्यात आल्या. वक्फ बोर्डाच्या संपत्तीची माहिती संकलित करून पारदर्शकता वाढवली जाईल अशी तरतूद या विधेयकात करण्यात आली आहे. वक्फ संपत्तीचे अवैध अतिक्रमण टाळण्यासाठी विधेयकात कडक दंडाची तरतूद देखील करण्यात आली आहे. वक्फ संपत्तीशी संबंधित विवाद सोडवण्यासाठी विशेष न्यायाधिकरण स्थापन करण्यात येणार आहे. वक्फ संपत्तीच्या शैक्षणिक, आरोग्य आणि इतर समाजोत्थानासाठी विकास करण्यासाठी प्रोत्साहन दिले जाईल. तसेच सार्वजनिक खासगी भागीदारींसाठी तरतुदी करण्यात आल्या आहेत. काही नेते आणि कार्यकर्ते म्हणत आहेत की या विधेयकामुळे वक्फ बोर्डावर सरकारचे नियंत्रण वाढेल, ज्यामुळे बोर्डाच्या स्वायत्ततेला धोका निर्माण होईल. वाढलेल्या सरकारी निरीक्षणामुळे राजकीय हस्तक्षेप देखील होण्याची भीती आहे. काही टीकाकार म्हणतात की नव्या तरतुदीची अंमलबजावणी करणं कठीण होईल, विशेषतः ज्या राज्यांमध्ये वक्फ संपत्तीची संख्या जास्त आहे तिथे अडचण निर्माण होईल. विधेयकाच्या यशस्वीरितेसाठी केंद्र, वक्फ परिषद, राज्य बोर्ड, स्थानिक प्राधिकरणांमध्ये प्रभावी समन्वय आवश्यक आहे, असंही काही जाणकारांचं मत आहे. वक्फ विवादांसाठी विशेष न्यायाधिकरण स्थापनेमुळे विद्यमान न्यायालयांच्या अधिकार क्षेत्रात अडचणी येऊ शकतात. या न्यायाधिकरणांमध्ये आवश्यक संसाधने आणि तज्ज्ञ असतील का याबाबत देखील शंका व्यक्त केली जात आहे. तर दुसरीकडे या विधेयकाचे समर्थन देखील केले जात आहे. विधेयकाचे समर्थक म्हणतात की या सुधारणा खूप काळानंतर येत आहे आणि वक्फ संपत्तीच्या योग्य व्यवस्थापनासाठी आवश्यक आहे. विधेयकामुळे वक्फ संपत्तीच्या व्यवस्थापनात कार्यक्षमता आणि व्यावसायिकता येईल. पारदर्शकतेमुळे वक्फ बोर्डावरील विश्वास वाढेल आणि संपत्तीचा योग्य वापर होईल.
वक्फ संपत्तीचा योग्य वापर मुस्लिम समुदायाच्या सामाजिक आर्थिक उन्नतीचा महत्त्वाची भूमिका बजावेल असंही काहींना वाटतं. खरे तर waqf board सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस हे वक्फ संपत्तीच्या व्यवस्थापनात सुधारणा करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे, पण त्याची अंमलबजावणी कशी होते यावर आता विधेयकाची यशस्वीता अवलंबून असेल. विधेयक मुस्लिम समुदायासाठी मोठ्या फायद्याचं ठरू शकतं, परंतु नव्या सुधारणांबाबत असलेल्या वादग्रस्त मुद्द्यांवर तोडगा काढणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे.